वीस जून दोन हजार बावीस आणि शिवसेनेतलं ऐतिहासिक बंड. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेल्या शिवसेना पक्षात फूट पडली आणि त्यात बहुतांश आमदार म्हणजे चाळीस आमदार हे शिवसेनेचे आणि दहा अपक्ष आमदार हे शिंदेंसोबत गेले. त्यामुळे शिवसेनेत ऐतिहासिक अशी फूट पडली. या फुटीनंतर ठाकरेंनी सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली, ती म्हणजे पक्षाविरुद्ध जाऊन भाजपसोबत गेलेल्या आमदारांच्या अपात्रतेची कारवाई करावी अशी मागणी ठाकरे गटानं केली. पण सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणी निकाल हा maharashtra vidhansabha अध्यक्षांवर सोपवला आणि त्यासाठी दहा जानेवारीपर्यंत निकाल देण्याची मर्यादा घातली. त्यानुसार येत्या दहा जानेवारीला म्हणजेच बुधवारी vidhansabha अध्यक्ष यासंबंधी निकाल देणार असल्याचं कळतंय. त्यामुळे शिवसेनेच्या ठाकरे आणि शिंदे गटातील आमदारांची धाकधूक वाढलेली आहे. अशातच नुकत्याच शिंदे गटाच्या एका मेळाव्यात पदाधिकाऱ्यांशी बोलताना एकनाथ शिंदेंनी पुढील आठ महिने आपणच मुख्यमंत्रीपदी राहणार असं वक्तव्य केलं आणि त्याची चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळात रंगली. त्यामुळे आता नार्वेकर काय निकाल देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि नार्वेकरांनी निकाल दिल्यानंतर काय होऊ शकतं ते जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी करा आणि पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर पुढील आठ महिने मुख्यमंत्रीपदी मीच असणार असं मुख्यमंत्री शिंदे नुकतेच म्हणाले होते आणि ते जेव्हा हे म्हणाले त्यातून दोन गोष्टी स्पष्ट होतात. एक तर rahul narwekar हे शिंदेंच्या बाजूने निकाल देऊ शकतात किंवा दुसरी गोष्ट म्हणजे निकाल विरोधात लागला तर शिंदे गट हा सुप्रीम कोर्टाचं दार ठोठावणार. बरं, शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी नार्वेकरांच्या निकालातून कायदेशीररित्या शिंदे आणि ठाकरेंसाठी आणखी काही गोष्टी स्पष्ट होणार असं दिसतंय. याविषयी विधिमंडळ कार्यालयातील सूत्रांच्या हवाल्यानं साम टीव्हीनं एक महत्त्वाची बातमी दिली आहे आणि त्यानुसार दहा जानेवारीला संध्याकाळी चार वाजता आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल लागणार आहे आणि vidhansabha अध्यक्ष rahul narwekar हा निकाल वाचून दाखवणार आहेत. विधान भवनातील मध्यवर्ती सभागृहात ही सुनावणी पार पडणार आहे. या प्रकरणात शिंदे आणि ठाकरे या दोन्ही गटाकडून एकूण चौतीस याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. आता यात प्रत्येक याचिकेची स्वतंत्र सुनावणी घेतली तर उशीर होईल, त्यामुळे तो उशीर टाळण्यासाठी चौतीस याचिकांची विभागणी ही सहा गटात करण्यात आली. परंतु सहा निकाल हे एकमेकांपेक्षा फार वेगळे नसतील असंही बोललं जातंय. याशिवाय निकाल हा साधारणपणे बाराशे पानांचा आहे आणि याचिकेच्या प्रत्येक गटाचा निकाल हा दोनशे पानांहून अधिक आहे. त्यामुळे निकालाचं वाचन करताना rahul narwekar फक्त ठळक मुद्दे वाचून दाखवतील असंही कळतंय. आणि या निकाल वाचनाच्या सुनावणीसाठी दोन्ही गटाचे याचिकाकर्ते आणि वकील तिथे उपस्थित असतील. हा निकाल vidhansabha अध्यक्ष rahul narwekar वाचून दाखवतील, पण तो सर्वोच्च न्यायालयाला पाठवणार नाही असंही कळतंय. कारण जो निकाल येईल त्याला दोन्ही गटांपैकी एक गट हा नक्कीच सर्वोच्च न्यायालयात आव्हान देईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. त्यामुळे नार्वेकरांच्या निकालातून चार मुख्य गोष्टी या स्पष्ट होणार आहेत असंही बोललं जात आहे.
तर त्यातली पहिली गोष्ट म्हणजे पक्षांतरबंदी कायद्याची स्पष्टता आणि नेमकी व्याख्या काय आहे ते या निकालातून स्पष्ट होईल. दुसरी गोष्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या या प्रकरणातील मर्यादा. तिसरं म्हणजे अशा प्रकरणांमध्ये विधानसभाध्यक्षांची कार्यकक्षा आणि त्यांचे अधिकार काय आहेत. आणि चौथी गोष्ट म्हणजे विधिमंडळ पक्ष आणि राजकीय पक्ष यांचे अधिकार आणि कार्यकक्षा. हे चार महत्त्वाचे मुद्दे आहेत जे राहुल नार्वेकरांच्या निकालानंतर स्पष्ट होणार आहेत. त्यामुळे आता नार्वेकरांचा निकाल हा नेमका कोणाच्या बाजूने लागतो आणि हा निकाल आपल्याला काय धडा देऊन जातो हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि या घडामोडी राज्याच्या राजकारणात येत्या काळात काय घडतायत ते पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. तरी विधिमंडळ कार्यालयातील सूत्रांच्या माहितीनुसार तुम्ही आम्ही जो गृहीत धरतोय तसा निकाल बहुधा लागणार नाहीये. निकालात समतोल साधलेला असेल असं बोललं जातंय. त्यामुळे आता आपल्याला काय वाटतं, rahul narwekar कुणाच्या बाजूने निकाल लावतील हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.